अपंग जनता दल सामाजिक संघटना ही अपंगांच्या हक्क व न्यायासाठी सतत कार्यरत असताना खरे अपंग आज नोकरीपासून वंचित आहे व बोगस अपंगांनी अपंग अनुशेषमधून खऱ्या अपंगांच्या हक्काच्या जागेवर नोकरी व नियुक्ती करून घेतल्या आहे. शासन निर्णयाप्रमाणे अपंगांना 3% राखीव जागा ठेवून त्यांच्या जागेवर अपंगांची नियुक्ती प्रत्येक पदासाठी करावी असे सक्तीचे आदेश असताना देखील amravati जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात सन 2006 अपंग अनुशेषमध्ये शिपाई या पदवर बोगस अपंगांचे कर्णबधीर अल्पदृष्टी प्रमाणपत्र बनवून दोन अपंगांनी दवाखान्यातील डॉक्टरसोबत संगनमत करून बोगस प्रमाणपत्र बनवून आपली पोटाची शिदोरी जमवून घेतली. तेव्हा त्याची UDID अपंग प्रमाणपत्राची तपासणी करून कार्यवाही करण्यात यावी असे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले असून यावेळी मयूर मेश्राम, जिल्हा अध्यक्ष राजीव शहा, प्रदीप रघुते, शिवदास उईके, राहुल वानखडे, विष्णू अर्जुने, रोशन प्रमुख उपस्थित होते. प्रदीप रघुते, Vidarbha news, येनॉस.